धडपडलेले की पायी पडलेले पत्रकार, शीर्षक वाचून आणि थंबनेल वाचून विषय समजलेला असेलच असं नाही किंवा नसेलच, नाही समजणार. कारण या व्हिडिओतून मी अशा काही गोष्टी तुमच्यापुढे मांडणार आहे की ज्या गोष्टी सहसा जनसामान्यांपर्यंत पोहोचतच नाहीत. या अशा गोष्टी जिथं घडतात त्या ठिकाणी सामान्यांचा कोणी प्रतिनिधी नसतो जो तुम्हाला काय घडलं हे विस्कटून सांगू शकेल. विषय काय आहे तर महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेला बातम्या समजाव्यात म्हणून आजही मेनस्ट्रीम मीडियावर अवलंबून राहावं लागतंय. आणि हा मीडियाच जर राजकीय शक्तींचा मिंधा झालेला असेल, त्यांच्याकडून मिळणाऱ्या पॅकेजेस आणि पाकिटांवरच जगत असेल, तर तुमच्यासमोर जे दाखवलं जाणार ते सिलेक्टिव्ह असणार आहे, यात वाद नाही. जे मालकांना दाखवायचं आहे तेच ते चाटुकार तुमच्यापर्यंत पोहोचवणार. त्याला आपण बातमी समजून आनंद मानायचा, त्या बातमीवर विश्वास ठेवायचा. मित्रो, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणवल्या जाणाऱ्या पत्रकारितेचा चुथडा झालाय. चौथ्याचा म्हणजे चौथ्या स्तंभाचा चोथा झालाय. आणि म्हणूनच आम्ही स्वतःला पत्रकार म्हणून घेत नाही, यूट्यूबर आहोत आम्ही. यूट्यूबवर आम्ही आमची मतं मांडतो, जी राष्ट्रीय विचारांशी मिळती जुळती असल्यानं त्यावर भाजपचे विचार असा ठप्पा लागलेला आहे कळत न कळत. त्यामुळे आम्हाला अनेक जण भाजप पोषित पत्रकार वगैरे म्हणतात, पण पत्रकार ही जर एका क्षणी शिवी वाटू लागावी असं वातावरण, अशी स्थिती या महाराष्ट्रात निर्माण झाली असेल, तेव्हा स्वतःला पत्रकार म्हणून घेण्यात खरंच आम्हाला तरी कुठलाच इंटरेस्ट नाही. हे सगळं मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आज काय वेगळं बोलायचं आहे मला, तर अगदी सोप्या भाषेत मला राज्यातल्या मराठी भाषिक माध्यमं HMVची बिस्किट लालसा तुमच्यासमोर मांडायची. हे लोक कसे नंबर 1 मामू आणि मामूंची मावा आघाडी यांच्या भजनी लागलेले आहेत हे सांगायचं. मी फक्त या चॅनल्सवरच्या कंटेंटमधून त्यांना नेमकं काय दाखवून द्यायचं हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रो, इतके दिवस महायुती सरकार निवडणुका का घेत नाही आहेत या विषयावरून कंठशोष करणाऱ्या विरोधी पक्षाला जेव्हा महानगरपालिका निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत हे जाणवलं, तेव्हा ते सत्ताधारी महायुतीला हरवण्याच्या रणनीतीवर विचार करायचं सोडून वोट चोरी आणि मतदार याद्यांमधले घोळ यावर छाती पिटायला लागले. मागच्या 2 दिवसात जे काही घडलंय ते म्हणजे ही सगळी वातावरण निर्मिती होती असं आपण समजूया. पण या वातावरण निर्मिती मागचं शातीर डोकं कोणाचं, तर आधारवड sharad pawar आंचं. पण त्यांना वय परत्वे या आघाडीचं नेतृत्व करता येणार नाही हे आपलं आपणच सांगून नव्यानं या आघाडीत आलेल्या raj thackerayनाही बायपास करून हा जो काय धिंगाणा 2 दिवस विरोधक घालतायत, ज्याला विरोधी पक्षांची एकजूट, वज्रमूठ वगैरे बोललं जातंय, त्याचं नेतृत्व फक्त आणि फक्त uddhav thackerayच करू शकतात हे जनतेच्या मनावर बिंबवण्याचं काम सध्या जोरात सुरू झालंय. आणि हे काम ज्यांना सोपवलं जातं त्या माध्यमांनी इमाने इतबारे हे नवं नरेटिव्ह सेट करायला सुरुवातही केलेली आहे. स्वतःला मेनस्ट्रीम मीडिया म्हणवत पत्रकारितेतले मानबिंदू वगैरे म्हणून घेणारे लोक सपशेल चाटायला सुरुवात करतात, त्याला चाटुकारिता म्हणतात, पत्रकारिता नव्हे.
परवा मंत्रालयात चोकलिंगमना भेटणं आणि कालची पत्रकार परिषद या इव्हेंटचे करता धरता sharad pawar होते. ते 11 महिन्यांच्या अज्ञातवासानंतर परवा अचानक अवतरले, ॲक्टिव्ह झाले, वस्तादानं डाव टाकला वगैरे हे सगळं एका बाजूनं बोलून झालं आपलं. पण अनुभवी पवारांवर मात करत लोकप्रिय चेहऱ्याच्या raj thackerayंना मागे सारत या इव्हेंटचा सारा फोकस आपल्यावर कसा आणायचा हे अलीकडे उद्धवजींना व्यवस्थित जमतंय. माजी असले तर काय झालं, ते 2.5 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांकडे काय काय पॉवर असतात हे त्या खुर्चीवर बसल्यानंतरच अनुभवता येतं. गुप्तचर यंत्रणा, IB, police, सनदी अधिकारी, मीडिया हाऊसेस आणि या मीडिया हाऊसेसच्या पदरी असलेली पगारी पत्रकारांची फौज, हे सगळं या मुख्यमंत्र्याच्या हाताशी असतं. हीच खरी ताकद असते जिच्या जोरावर राज्य चालवलं जातं. आता उद्धवजींनी त्यांच्या 2.5 वर्षांच्या कालखंडात राज्य चालवलं की पळवलं हे त्याच्यावर काय बोलायलाच नको, जग जाहीर आहे. पण अमर्याद सत्ता तर अनुभवली त्या काळात. या हातातल्या प्याद्यांना व्यवस्थित खुराक देत अद्यापही आपल्या गुडबुक्समध्ये राखणं ही खरी एका कुटील राजनीतिज्ञाची ओळख असते. राजकारणातल्या चाणक्य पुरुषातली कूटनीती ते घरगुती कुटीलपणा या मधल्या प्रवासात जे जे काही गुणवैशिष्ट्य येतात ती सारीच उद्धवजींकडे ठासून भरलेली आहेत. फक्त 2019 पूर्वीपर्यंत मातोश्रीच्या किचन कॅबिनेटच्या बाहेर पडली नव्हती, पण उबाठांचा हा कुटीरोद्योग आज साऱ्या जगाला माहीत झालेला आहे. या मुरलेल्या कुटील कूटनीतिज्ञाला अद्याप ती मुख्यमंत्री पदाची खुर्ची, त्या अमर्याद सत्तेची चटक लालसा खुणावते. त्यासाठी आधी BMC निवडणुकीचा अडथळा पार करायचा आहे, कारण BMC राक्षसाचा प्राण अडकलेला आहे. मग काय साम दाम दंड भेद सारं काही वापरून आता हे महाशय रणांगणात उतरलेले आहेत. एका बाजूला 20-21 वर्षांची भाऊबंदकी जी होती ती बाजूला सारून, मानापमान बाजूला ठेवून ते संपलेल्या पक्षाच्या नेत्याचा हात हातात घ्यायला निघालेत. का नाही घेणार? सख्खा चुलत भाऊ आहे त्यांचा. आता भावकी आठवली यांना, इतके दिवस काय चाललेलं महाराष्ट्राने पाहिलंय. असो, त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला मदत म्हणून सोबत घेतलेल्यांना जराही डोईजड होऊ द्यायचं नाहीये हे लक्षात ठेवून त्यांनी आपल्याकडचे कनेक्शन्स वापरायला सुरुवात केली. परवा हे लोक ज्या चोकलिंगमना भेटायला गेले ते आहेत राज्य निवडणूक अधिकारी, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी. पण कुठल्याही मागणीवर त्यांना काही निर्णय घेता येईल असं अजिबात नाही आहे. खरं तर त्यांच्याकडे तसे अधिकारच नाही आहेत. हे अधिकार दिल्लीत बसलेल्या निवडणूक आयोगाकडे आणि निवडणूक आयुक्तांकडेच असतात. मग हे चोकलिंगम यांना का भेटले? तर हे चोकलिंगम म्हणजे महाविकास आघाडीच्या सत्ताकाळातही राज्यात काम केलेले एक सनदी अधिकारी आहेत. त्यात ते पुण्यातल्या यशदा म्हणजे यशवंतराव चव्हाण विकास प्रकाशन प्रबोधिनीवर डायरेक्टर होते, महासंचालक. sharad pawar आणि Chavan centre, YB Prabodhini, XYZ म्हणजे जिथे जिथे यशवंतराव चव्हाण, YB हे सगळं येतं म्हणजे कसं जुळून येतं तुम्हाला वेगळं सांगायला नको, पण त्याचा इथे राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी असण्याशी तसा काही संबंध नसावा. पण पवार राहिले बाजूला, मीडियाकडून उबाठांनी मात्र व्यवस्थित काम करून घेतलं. कसं ते बघा.
ते आले, बसले, बोलले आणि अख्खी पत्रकार परिषद त्यांनीच ऑपरेट केली. कोण कधी बोलेल, कोणता मुद्दा राहिलाय, या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंनीच ऑपरेट केल्याचे दृश्य समोर येत आहेत. महाविकास आघाडीचं नेतृत्व sharad pawar करतात, त्यांनीच महाविकास आघाडीची मोट बांधली असं बोललं जातं. पण आता त्याच महाविकास आघाडीचं नेतृत्व उद्धव ठाकरेंकडे शिफ्ट झालंय का?
काल परवापासून राज्यात सुरू झालेला हा आक्रोश म्हणजे उद्धवजींची कार्यकुशलता आहे. त्यांनी संजय राऊतांकरवी एक एक करत ठिणगी पेटवत हा वणवा कसा वाढवत न्यायचा, कसा पेटवलाय हे सांगायला त्यांनी मीडियाचा वापर कसा केला, त्यात काही प्रमुख चॅनल्स कसे आघाडीवर होते, तर त्यांनी स्पेशल रिपोर्टच सादर केले की हे जे काही दिसतंय तुम्हाला त्यामागचे करता धरता हे उद्धवजीच आहेत. साऱ्या जगानं पाहिलंय की उलटी सुलटी कशी पत्रकार परिषद एक हाती गाजवली ती राजसाहेबांनी. पण दाखवायचं काय तर raj thackeray बोलत असताना उद्धवजी कसे इकडे तिकडे खाणाखुणा करून पडद्यामागच्या सूत्रांना गदागदा हलवत होते. कंटेंट काय यांच्या रिपोर्टमधला ऐका.
raj thackeray बोलायला लागतात, तिकडे पुन्हा uddhav thackeray जयंतरावांच्या फोनमध्ये बिझी होतात.
दुसरं म्हणजे यांची थंबनेल्स बघा व्हिडिओची, अख्खी पीसीच उद्धवजींनी हँडल केली. हे घ्या पुरावे. अरे बापरे. दुसऱ्या एका चॅनलवर काय धमाका, तर मविआ प्लस मनसेला उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य. थंबनेलमध्ये विचारलाय प्रश्न, पण व्हिडिओत उत्तर दिलंय ते वेगळंच. होय, पवार साहेबांचं वय आड येतंय म्हणून ते नाही करणार आता नेतृत्व. काँग्रेस आणि इतर धर्मनिरपेक्ष विचारांना जहाल raj thackeray परवडणार नाहीत, म्हणून मग मामूच नेता आमचा. हा जो काही नरेटिव्ह आहे तो आधी जनसामान्यांच्या मनावर बिंबवायचा आहे, मग या आघाडीतल्या घटक पक्षांच्या नेत्यांना गपगुमान मागे यायला मागे लावायचं आहे. हा डाव चाय बिस्कुटी मीडियाच्या मदतीनं कसा खेळायचा हे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेच करू शकतात. हा डाव फक्त उद्धव ठाकरेच टाकू शकतात. हे तर होतच राहणार, कारण 2019 ते 2022 या कालखंडात पोचलेली ही फौज आहे. खाल्ल्या भूतकाळ खाल्ल्या आणि खात्या वर्तमानकाळ, मिठाला जागणारच हे लोक. पण यांना हे राजकारणी कसे गृहीत धरतात, HMVच्या लोगोतल्या त्या प्राण्यासारखं कसं वागवतात हे मात्र बाहेर येत नाही कधी, कारण ते जगजाहीर होत नाही. कारण तुम्हा आम्हाला बातम्या म्हणून टीव्हीवर दाखवणारे हेच लोक असतात. स्वतःची दयनीय अवस्था ते कसे दाखवतील, नाही का? म्हणजे यांच्या अंडरवेअर बनियनला पडलेली भोकं ही कधी दिसत नाही. तर मंडळी, झालंय असं की या ज्या पत्रकार परिषदा होत असतात तिथं चॅनल्सकडून रिपोर्टर तैनात केलेले असतात, कॅमेरामन असतात, आता तर डिजिटलवाले पण असतात त्याच चॅनलचे यूट्यूब चॅनलसाठी आलेले. या मंडळींना मेसेज येतो अमुक एक ठिकाणी PC आहे, मग हे त्या स्पॉटवर अँगल लावून तैनात असतात. काल परवा महाविकास आघाडीचे सगळे नेते आले मंत्रालयात जायला, तिथे एक टीम लावलेली. हे लोक आधी शिवालयात आले, शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात उबाठांच्या, त्यामुळे तिथेही एक टीम लावलेली. मग गाठीभेटीनंतर पत्रकार परिषद होणार होती त्याच ठिकाणी. आधी शिवालय सांगितलं गेलं, मग मंत्रालय सांगितलं गेलं, मग अचानक YB Chavan centre असं 3-3 वेळा हे ठिकाण बदललं गेलं. पत्रकारांची ऐनवेळी धावाधाव झाली, त्यात अनेक जण पायात पाय अडकून पडले, काही जखमी झाले, कुणाचा कॅमेरा फुटता फुटता वाचला. मविआच्या अशा या बेदरकार वागणुकीनं पत्रकारांचा अपमानच झालाय. त्यांना काय शेपूट समजतात की काय हे लोक, जे घटकेत इकडे या तर घटकेत तिकडे या असं पळव पळव पळवतात, मनमानीच करतात एक प्रकारे. तुम्ही म्हणाल आता मला हे कसं माहिती, तर एक व्हॉट्सअप मेसेज दाखवतो मी तुम्हाला स्क्रीनवर. इलेक्ट्रॉनिक मीडियातल्या पत्रकारांची एक संघटना आहे, त्या संघटनेचं हे निषेधपत्र आहे व्हॉट्सअपवर आलेलं. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकार आणि कॅमेरामन यांना गृहीत धरून अचानक पाहिजे तसं पत्रकार परिषदेचं स्थळ बदलणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा जाहीर निषेध करत आहे. नियोजित केलेल्या ठिकाणी पत्रकार परिषद न घेता अचानक स्थळ बदलल्यानं इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना आणि विशेष करून कॅमेरामनला मोठा त्रास सहन करावा लागला. या धावपळीत 2 कॅमेरामन पडले, त्यामुळे त्यांना तर जखम झालीच, त्याचबरोबर त्यांच्या हातातले कॅमेरा देखील पडून नुकसान होता होता वाचले. अशा परिस्थितीत सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधींनी एकजूट होऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांचा त्यांच्या समोरच जाहीर निषेध करणं हा मीडियाच्या स्वाभिमानाचा विषय आहे. मात्र याच काही मीडियातील न्यूज चॅनलच्या कार्यालयातील शिफ्ट इन्चार्ज पत्रकारांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत फरफटत जाण्यात आनंद मानला. अशा स्वाभिमान शून्य पत्रकारांचाही जाहीर निषेध करत आहे. कारण रस्त्यांवर कठीण प्रतिकूल परिस्थितीत काम करणाऱ्या रिपोर्टर आणि कॅमेरामन यांच्या पाठीमागे कार्यालयातले वरिष्ठ पत्रकार यांनी ठामपणे उभं राहणं अपेक्षित होतं. भविष्यात कार्यालयातील पत्रकारांवर कोणतं संकट आलं तर संस्था कोणताही पूर्वग्रह न बाळगता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू असा विश्वास देखील आम्ही त्यांना देतो. फील्डवरच्यांना HMV बनवून रस्तोरस्ते हिंडवणारे, स्वतः एसीत बसून मीडिया हाऊसच्या मालकाच्या इशाऱ्यावर गुबूगुबू करत वरिष्ठ ज्यांना वरिष्ठ म्हटलं जातं, मग संपादक किंवा हे शिफ्ट इन्चार्ज नावाची जी बांडगुळं आहेत ना, ती कधीतरी शिकवली जाणारच होती. बरं झालं आधी खालच्यांना बिस्किटांची किंमत आधी कळली. आता वरच्यांना चहाच्या पेल्यातलं वादळही अनुभवता येईल लवकरच. कारण आपण ज्यांची लाल करत असतो ते आपल्याला कसपटासमान लेखतात, कारण आपण स्वाभिमान सोडून पाकिट स्वीकारलेलं असतं. विकले गेलेल्यांना इज्जत ही कधीच नसते. त्यांना आधी शिवालय, मग मंत्रालय आणि शेवटी अचानक YB Chavan असं फरफटत जावं लागतं, धडपडावं लागतं, डोपरं फोडून घ्यावी लागतात. कारण आपण धडपडलेले की कोणाच्या तरी पायी पडलेले याचा साक्षात्कार व्हायला वेळ लागतो बराच. ती वेळ यावी लागते. तो साक्षात्कार काल झालाय. मी एकाच एपिसोडमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे तुमच्या नजरेसमोर आणून दिलेले आहेत. एक सुजाण प्रेक्षक आणि त्या 12.5 कोटी जनतेपैकी एक म्हणून तुमचं मत काय हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.